आला तू तर नववी पास झालो म्हणून, नववीत कसा आला तर आठवी पास झालो म्हणून, आठवीत कसा आला तर सातवी पास झाले म्हणून. कळालंच नाही की दहावीपर्यंत का आलो आपण. आणि असंच दहावीत दहावीपर्यंत आलो. त्यावेळेस आम्हाला क्रिकेटचा लय नाद होता आणि क्रिकेट खेळता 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 कळालंच नाही की दहावीच्या बोर्डाची एक्झाम कधी कधी आली. आणि बीडला आमच्या चिठ्ठ्या चालायच्या, चिठ्ठ्या चालायच्या म्हणजे बघून मार्क पाहायचे, पाहून लिहायचो आम्ही. तसं लिहिलं बरंच पाहून, पण मार्क काही लय मिळाले नाही. साठ सत्तर टक्के मार्क मिळाले आणि कुणी आमचा सत्कार पण केला नाही. असं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की दहावीला जर लय मोठा सत्कार झाला ना तर आयुष्यात पुढं मोठं काही करता येत नाही. आणि आमचा सत्कार झाला नाही, लोकांना नावं ठेवले, पण मित्र म्हणायचे की आता बघा ना, बरेच जण आपण मित्र म्हणतात म्हणून निर्णय घेत असतो आयुष्यात. तसं आमचा निर्णय घेतला की सायन्स घेऊ दहावीनंतर. आणि सायन्स घेतल्याचा एक फायदा असतो की लोकांना आपण हुशार वाटायला लागतो जरा. <clears throat> तसं मी हुशार वाटायला लागलो म्हणून सायन्स घेतलं. सायन्सला घेतल्यावर कळालं अरे आपण चुकीच्या रस्त्याला आलो का, कारण की लोक ते सगळंच इंग्लिशमध्ये होते आणि दहावीपर्यंत इंग्लिशचा एकच पेपर होता आणि त्याच्यात कसं तरी चिठ्ठ्या करून कसं तरी विचार करून पन्नास साठ मार्क मिळालेले. आणि सायन्सला तर आलो खरं, आणि मग चांगले फिजिक्स, केमिस्ट्री असे विषय नशिबात आले. आणि ह्या नशिबांनी ह्या दोन तीन विषयांनी इतकं परेशान केलं. पण आमचं एक नशीब चांगलं होतं बीडला, आमच्याकडे बी लय चिठ्ठ्या चालायच्या बारावीला आणि आम्ही असलं भारी बघून लिहायचो. तर बघून लिहिण्या लिहिण्यात मला पडले नव्वद टक्के मार्क. आणि नव्वद टक्के मार्क पडल्यावर लोकांना असं वाटलं की अरे लय हुशार आहे पोरगं. आणि मला पण असं वाटायला लागलं की मी लय हुशार आहे. माणसाला जेव्हा असं वाटतं ना आपण लय हुशार आहे, त्यावेळेस समजायचं की आपल्या आयुष्याची रास सुरू झाला. आणि मला असं उगाच वाटायला लागलं मी लय हुशार आहे. आणि त्या हुशारी हुशारीच्या राड्यात काय झालं की <clears throat> सगळेजण म्हणले एम बी बी एसला जा. आता बरेच जण अकरावी बारावी दिसतात मला इथं, सगळ्या जणांना रस्ते सांगत असतात लोक, अरे इंजिनिअरिंग कर, अरे एम बी बी एसला जा, अरे बी कॉम कर. तसं आम्हाला लोकांनी सांगितलं एम बी बी एस कर. पण आमचं बॅड लक असं की त्यावेळेस ती सी ई टी नावाची एक्झाम आली आहे आणि तिच्याशिवाय काही एम बी बी एसला जाताच येत नव्हतं. आणि ती एक्झाम दिली, मार्क काही चांगले नाही आले. मग म्हणायचं अरे एम बी बी एसमध्ये इंटरेस्ट नाही. म्हणजे जे आपल्याला आयुष्यात मिळत नाही त्याला काय म्हणायचं, त्याच्यात मला इंटरेस्ट नाही, असं म्हणून मी ते इंटरेस्ट काढून टाकला आणि इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं त्यावेळेस सगळे म्हणायचे लय हुशार आहे, मलाही वाटायला लागलं लय हुशार आहे, जागा आहे, ॲडमिशन मिळालं मेकॅनिकल इंजिनिअरिंगला. मेकॅनिकल इंजिनिअरिंग घेतल्यावर असं वाटलं की आपण लय हुशार आहे, नवीन शहर मिळालं, नवीन कपडे. आणि कॉलेजमध्ये गेल्यावर इतक्या थाटात जायचो आम्ही की आता इंजिनिअरिंग केलं आहे, जे मुलं बी ए बी एस सी करतात त्यांच्याकडे असं डाऊन मार्केटने बघायचं, अशी सवय लागली. आणि पहिलं वर्ष कधी गेलं कळालंच नाही. आणि पहिल्या वर्षात नेमकं आपण शिकलो काय ते पण कळालं नाही. आणि वर्गात गेलो तर वर्गात बी काही कळत नव्हतं की नेमकं काय सांगायला, नुसतं हं हं करायचं. बऱ्याचदा आपण असं करतो, मागं बसून फक्त सरांकडे बघायचं. आणि <clears throat> एक वर्ष त्यात गेलं आणि दुसऱ्या वर्षी मग लागली सवय सरांचं माप काढायची. माप काढणं म्हणजे काय, <clears throat> ह्या सरला काहीच येत नाही, त्या सरला काही येत नाही, याला काही जमत नाही. आणि मग क्लासेस बुडायला सुरुवात केली. फर्स्ट इयर असं तसं गेलं, झालो नापास दोन तीन विषयात. एटी केटी नावाचा प्रकार असतो. आणि त्यावेळेस आम्हाला एक सब्जेक्ट होता एलिमेंट्स ऑफ इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. इंजिनिअरिंगला एक सब्जेक्ट असतो एलिमेंट्स ऑफ इलेक्ट्रिकल. त्या सब्जेक्टमध्ये मी पाच वेळेस नापास झालो, एका मागं एक, एका मागं एक, एका मागं एक, ते काय विषयच निघाला. आणि त्या विषयाने मला इतकं परेशान केलं की मला असं वाटलं इंजिनिअरिंग सोडा. आणि मग गावाकडे जायचो, गावाकडे इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं म्हणून हुशार असा भास तयार करत असतो आपण. आपण सगळ्यांना, मला तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, आयुष्यात आपल्याला लय कळतंय असा भास जेव्हा निर्माण होईल त्यावेळेस तुमच्या आयुष्याला ऱ्हासाला सुरुवात होत असते. आणि मी असा भास निर्माण करायचो म्हणजे हुशार, आणि लय हुशार हुशारच्या राद्यात नाही का की <clears throat> स्वतःला काय जमतं ते कळत नव्हतं. आणि मग फर्स्ट इयर झाल्यावर मग नाद लागला आम्हाला, राजकारणाकडे बघायचा नाद लागला, पुस्तकं वाचायचा नाद लागला. <clears throat> पुस्तक वाचायचा नाद लागला म्हणजे <clears throat> picture, extra पुस्तक वाचणे. आणि ह्या सगळ्यात परत दोन तीन वर्ष वाया गेले. आणि डिग्रीच्या फायनल इयरला गेल्यावर सुद्धा मला कळालं नाही की मी इंजिनिअरिंग का केली. पण सेकंड इयरला सवय लागली होती ना लोकां नेत्यांसोबत भेटायची, बोलायची. मग मी म्हणायचो भारतीय एज्युकेशन सिस्टीम जरा खराब आहे, एज्युकेशन सिस्टीममध्ये फार प्रॉब्लेम आहे. आपली एज्युकेशन सिस्टीम फक्त कारकून बनवते. म्हणजे माझे दोन चार विषय राहिलेले, मी डिग्रीत नापास आणि मी गप्पा मारणार कशाच्या, एज्युकेशन सिस्टीमच्या. म्हणजे एक स्टेप पुढं गप्पा मारायची आपल्याला सवय असते. आणि दोन तीन वर्ष गेले, पण त्यावेळेस एक गोष्ट चांगली झाली माझ्यासोबत की माझे वडील मला एक गोष्ट सतत सांगायचे, शरद वाचत राहा, वाचत राहा, जोपर्यंत काही सापडत नाही तोपर्यंत वाचत राहा. आता बऱ्याच जणांच्या हॉबीमध्ये लिहिलं असतं बघा रीडिंग, वाचलेलं काहीच नसतं पण हॉबी असते रीडिंग. पण मी त्यावेळेस वाचायला सुरुवात केली. कुठून सुरुवात केली? मी दहावीला असेल बघा, दहावीला सगळ्यांनी वाचलं असेल, पु ल देशपांडे, आत्रे, ही पुस्तकं आपल्याला दिसली असती. आणि ती पुस्तकं मी पण वाचली, मृत्युंजय, छाया, यावात ययाती. आणि बारावी नंतर ज्यावेळेस डिग्रीला आलो त्यावेळेस नवीन पुस्तकं दिसले मला. मग दिसले कोणते? मार्क्स, लेनिन, विचारांची पुस्तकं. का बरं? बऱ्याचदा तर पुस्तक हातात घेऊन फिरायचो मी, का लोकांना हुशार वाटावं. बऱ्याचदा आपण शो ऑफ लय करत असतो, शो ऑफची एक लय सवय असते. आजच्या जगात काय चालते सांगा बरं? सगळं शो ऑफच आहे. इन्स्टाग्राम, फेसबुक काय, तुम्ही आहेत कसे याला महत्व नाही, तुम्ही दिसतात कसे याला महत्व. मग आता दिसतात कसे हीच जर लढाई आहे तर सगळ्यांनी तेच बघायला लागले. आणि त्यावेळेस मग <clears throat> डिग्रीच्या थर्ड इयर फायनलला मी पुस्तकं वाचत होतो आणि पुस्तकं वाचताना मला गप्पा मोठ्या मारायची सवय लागते. आपल्या बऱ्याच जणांना एक सवय असते मोठ्या गप्पा मारायची. आणि मला एक मोठ्या गप्पा मारायची सवय होती की शिवाजी महाराजांनी नाही का सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, भगतसिंगने नाही का एकोणीसाव्या वर्षी फाशीवर गेले. अशा गोष्टी मला सांगायची सवय लागली होती. म्हणजे उदाहरणं कोणाचे द्यायचे? मोठमोठ्या लोकांचे, महापुरुषांची उदाहरणं द्यायची. पण आयुष्यात आपण असं जगायचं नाही. आणि हे उदाहरण एकदा वडिलांना दिलं, त्यावेळेस वडील मला फार रागवले. मला वडील म्हणले, शरद, शिवाजी महाराजांना सोळाव्या वर्षी कळालं होतं स्वराज्य म्हणजे काय, तुला कळालंय का म्हणजे. आता मी तुम्हाला विचारतो, आपण सगळ्यांना माहिती आहे की शिवाजी महाराजांनी हिंदू स्वराज्य स्थापन केलं, हे स्वराज्य म्हणजे काय? स्वराज्य म्हणजे काय? कधी विचार केला घ्यायचा स्वराज्य म्हणजे काय?
काय स्वराज्य म्हणजे? स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य. पण आपल्याला ह्या वयात कळत नाही. आपण ह्या वयात काय करत असतो? <clears throat> टाइमपास, आणि आलेला दिवस लोटतो. आणि त्यावेळेस वडिलांनी मला सांगितलं की शरद, अरे भगतसिंग, शिवाजी महाराज यांनी सोळाव्या सतराव्या वर्षी एक मोठं स्वप्न पाहिलं आणि त्याच्यावर मार्ग लागले. तुला तर कळणार सुद्धा डिग्रीला कशाला आलास? पण डोक्यात एक झाक होती, आपण इंजिनियर म्हणून, गुंडगिरीची सवय होती, भांडण्याची सवय होती. आणि ह्या सगळ्या राड्यात डिग्री संपली आणि डिग्री संपल्यावर मला जाग आली की अरे आता नोकरी करावं लागेल. आणि नोकरी करण्यासाठी नॉलेज काहीच नव्हतं. मित्रांनो, जे कोणी आता अकरावी बारावीला आहेत त्या सगळ्यांना मला एक सांगणं की आत्ताच वेळ आहे की एक तरी स्किल शिकून घ्या. स्किल म्हणजे काय असतं? स्किल म्हणजे टायपिंग शिकून घ्या, एखादा कोर्स करून घ्या. डिग्री करता करता एक दोन तरी स्किल आत्ता शिकून घ्या, नंतर त्याचा खूप त्रास होतो आयुष्यातला, खूप वेळ वाया जातो. कारण त्यावेळेस मला सांगणार कोण नव्हतं. डिग्री झाली, अचानक सगळेजण म्हणले जॉब कर जॉब कर. आलो पुण्यात, आणि पुण्यात आल्यावर मला परत सवय होती कशाची? इन्स्पिरेशन लागत असतं आपल्याला, कंटिन्यू कंटिन्यू मोटिवेशन, इन्स्पिरेशन. आपण नाही का बघत इन्स्टावर, तुम कर सकते हो, तुम लढ सकते हो, असे कर सकते हो, लढ सकते हो, मी लई त्यावेळेस ऐकायचो. आणि त्यावेळेस आमच्या पुस्तक होते आणि ते पुस्तक वाचले, श्रीमंत तुम्ही होणारच, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तुझं यश तुझ्याच मुठीत. आणि रस्ता तर कळलं नाही इथून तिथं कसं जायचं, पण गप्पा फार मोठ्या, लोक लेखकांच्या फार मोठ्या ऐकायच्या. आणि ह्या सगळ्या राड्यात परत एक वर्ष वाया गेलं. मला कळतच नव्हतं. आणि मी रात्रभर स्वप्न, आपल्याला बघा बऱ्याच जणांना एक स्वप्न बघायची सवय असते, तशी मलाही होती की रात्री असं बसायचं, माझ्या माझ्याकडे दहा कोटी रुपये आले तर मी काय करेन, ठाण्यात चार फ्लॅट घेईन, मुंबईत दोन फ्लॅट घेईन, एक करोडची गाडी घेईन. आणि नुसतं ते इमॅजिनरी आयुष्यात जगायला लागलो. माझ्याकडे जर पन्नास कोटी आले तर मी काय करेन, अशा इमॅजिनरी आयुष्या आयुष्य वेळ घालण्यात इतकं इमॅजिन करायचो मी की फुकट पैसे मिळतील, कुठंतरी लॉटरी लागावं, कोणतरी मला पैसे आणून द्यावं. आणि ह्या सगळ्या राड्यात परत वेळ वाया गेला. तुम्हाला एक सांगतो, असे स्वप्न बघणं बंद करा. ह्या स्वप्नांमध्ये काहीच ठेवलेलं नाही, आपला फक्त वेळ जातो आणि त्यातून परत डिप्रेशन येतं. आणि मग ते स्वप्न पाहिले, मग कोणतरी म्हणलं जॉब करा, पुन्हा जॉब शोधायला गेलो, जॉब काही मिळत नव्हता, कारण डिग्रीत नीट शिकलेलं नव्हतं. जे कोणी आता इथून पुढं डिग्रीला ॲडमिशन घेण्याचा विचार करतात त्यांना एक गोष्ट सांगतो की आयुष्यात आत्तासारखा गोल्डन चान्स कधीच मिळत नाही. हा तुमच्या आयुष्यातला एकदम गोल्डन चान्स. गोल्डन चान्स म्हणजे काय की ह्याच वेळेत तुम्हाला आयुष्यात ठरणार तुम्ही भविष्यात काय करायचं. आत्ता जर नाही कळालं तर तुम्हाला शंभर टक्के सांगतो भविष्यात काही वेळ वाया जाईल आणि नंतर कायम आयुष्य निघून जाईल याला त्याला शिव्या देण्यात. आणि सगळ्यात मोठा आपल्याला राग येत असतो आपल्या आईवडिलांचा. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जगात यश मिळेल, भविष्यात मोठं मिळेल, मार्क कमी पडते, पण आईवडील नाराज असले तर ते सगळं यश मिळून सुद्धा काही उपयोग नाही. मी माझ्या वडिलांना खूप भांडलेलो, मला पैसे द्या, तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही जुळ्या पिढीतले, तुम्हाला माहिती आहे का आता जग कुठं चाललंय आणि तुम्ही काय तेच घेऊन बसलात. असं मी भांडायचो भांडायचो भांडायचो. आणि ज्यावेळेस माझे वडील वारले, हो मला वाटलं आमच्या गावाकडेच लाईट जाते फक्त, इथं जाते. आणि मग पुण्यात आलो आणि जॉब मिळाला एक छोटा पाच हजार रुपये पगाराचा. घरी वडील खर्चाला पाच हजार द्यायचे, इथं नोकरी पाच हजाराची करायची वेळ आली. पण खुश याच्यात होतो की कोणतरी आपल्याला त्या लायकीचं समजलं, कारण की डिग्री अकरावी बारावीत लई मजा मारली की नंतरचं आयुष्य लई खडतर असतं. आणि हे खडतर आयुष्य म्हणजे काय असतं माहिती आहे का, लोक तुमचं कायम माप काढत असतात आणि मग आपल्याला कायम दुसऱ्याचं चांगलं दिसत असतं. आणि असं मला दुसऱ्याचं द्यायचं, मला कंटिन्यू एक सवय लागली होती कम्पॅरिझनची. आपण बघा ना, कंटिन्यू कोणासोबत कोणासोबत कम्पॅरिझन करत असतो. आणि सगळ्यात घाण प्रकार कोणता आहे? दुसऱ्यासोबत कम्पॅरिझन करणार. सगळ्यात सेल्फ रिअलायझेशन ज्याला आपण म्हणतो की आपलं कम्पॅरिझन आपण स्वतःशी केलं पाहिजे की मी आज काय करतो. पण मला ते सवय नव्हती, कायम दुसऱ्याकडे बघायचं. एक तर दुसऱ्याला नावं ठेवायचं, नावं ठेवायला आपण लय परफेक्ट असतो, तसं मी लय परफेक्ट होतो. मला कोणी किती चांगलं भेटलं तर मी त्याच्यातल्या काही ना काही चुका सापडायचो. आणि ह्या चुका सापडण्या सापडण्यात मी किती चुका केल्या हे कधीच बघितलं नाही. आणि मग जॉब मिळाला पाच हजाराचा. आणि काही दिवस जॉब केल्यावर <clears throat> पुण्यात एक डेक्कन नावाचा एरिया आहे, सगळी चमक धमक आहे. आम्ही तिथं फिरायला आलो, एक मित्र भेटला कॉलेजचा, म्हणला काय शरद काय पगार आहे? म्हणलं पाच हजार. त्याला म्हणलं तुला किती? ते म्हणला मला चार लाखाचं पॅकेज आहे. मी पाच हजार रुपये महिना गुणिले बारा केले, म्हणलं आपलं तर साठच हजाराचं पॅकेज आहे. आणि त्यावेळेस त्या कम्पॅरिझनमधून मला इतकं दुःख झालं, म्हणलं आता स्वतःला अपग्रेड केलं पाहिजे. मग त्याच्यात परत ॲडेड लोक सांगत नाहीत का, अरे हा कोर्स कर, तो कोर्स कर. तसा मी सॅप नावाचा कोर्स केला, त्याच्याने काही फरक पडला नाही. का? कारण की डिग्री खराब होती, कम्युनिकेशन स्किल नव्हतं, बोलता येत नव्हतं चांगलं, आणि टेक्निकल नॉलेज नसल्यामुळे कोणती कंपनी आपल्यासारख्या जॉब देणार? कंपन्या जॉब कोणाला देतात? ज्याच्याकडे स्किल येतात. आणि आपल्याकडे काही स्किल नव्हतं. आणि मग सुरू झालं डिप्रेशन. हे डिप्रेशन दोन वर्ष, आणि त्या डिप्रेशनमध्ये कुणी काही छोटं बोललं तर राग यायचा, आणि सगळा राग मी माझ्या आई वडिलांवर काढायचो. वडिलांना इतकं उलटं बोलायचं, आईला उलटं बोलायचं, स्वतःचं फ्रस्ट्रेशन निघत नव्हतं. आणि फ्रस्ट्रेशन कुणावर काढावं अशा विचारात माझी आई म्हणली, यार तू लयच त्रास आहे बाबा, तू एकदा बीडला ये. मग मी गावाकडे गेलो आणि सगळे मार्ग संपले. आपल्या घरचे काय बघत असते? एक मार्ग बघत असते, कोणता? पत्रिका बघायचं. <clears throat> मग माझी पत्रिका बघितली, पत्रिका <clears throat> साडेसाती होती पत्रिकेत. मग आता ते ब्राह्मणाकडे गेलो आम्ही पत्रिका घेऊन, ते म्हणलं पत्रिकेत साडेसाती, तुमचं यश ती मिळणारच नाही. मग मी सात वर्ष मोजायला सुरुवात केली, दहावी बारावी अकरावी, first year second year third year final year. म्हणलं आता संपली असेल. ते म्हणलं आता संपली नाही, आता चालू झाली. मला <clears throat> म्हणलं आधी थोडी मजेत होतो आपण. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर तुम्हाला कोणी म्हणलं की तुमच्या पत्रिकेत साडेसाती आहे तर समजा चांगला काळ सुरू झाला. कारण की जेव्हा माझी साडेसाती सुरू झाली तेव्हाच मला यश मिळालं. आणि मग तिथून पुण्यात आलो आणि वडील पुण्यात आले एकदा. तुम्हाला सांगतो, आपण लय दुःख देतो असतो वडिलांना. मी एकदा वडिलांना खूप भांडलो आणि मग वडील पुण्यात आले आणि मला म्हणले, अरे शरद आम्हाला काय बरं वाटतंय का? तुम्हाला सांगतो ना, आयुष्यात यश मिळाल, पैसे मिळाल, गाडी मिळाल, आई वडील एकदा गेले ना आयुष्यातून परत काहीच मिळत. म्हणजे मी म्हणतो तुमचे जर आई वडील जिवंत आहेत तरी तुम्ही असं समजा की तुम्ही पन्नास टक्के सक्सेसफुल. तुमचे आई वडील जर जिवंत असले समजा की तुम्ही पन्नास टक्के अपयशी. आणि दोन हजार अकराला माझे वडील वारले त्यावेळेस मला त्यांचा प्रत्येक शब्द आठवतात, कारण की <clears throat> गेलेली वेळ भरून काढता येते, गेलेला माणूस भरून नाही काढता. म्हणून काहीही करा, आई वडिलांना कधीच नाराज करू नका. आपल्या मित्रांमुळं, बाहेरच्या चमक धमकमुळं, जास्त लोकांच्या पैशामुळं त्यांना जर तुम्ही मनस्ताप देत असाल तर आपल्यासारखे दलिंदर आपणच आहेत जगात. पण <clears throat> मी त्यावेळेस ते मनस्थितीत नव्हतो. वडील एकदा आले आणि आयुष्यात एक टर्निंग पॉईंट देऊन गेला. आपण म्हणतो ना प्रत्येकाच्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट असतो, तसा माझ्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट होता. हे सांगायचं तात्पर्य एक आहे की जर तुम्ही दहावीला जरी कोणी कमी असेल, बारावीला कमी असेल, तर फक्त I I T हाच एक मार्ग नाही. आज बघा नव्वद टक्के पालकांची कॉम्पिटिशन आपल्या सगळ्याची, अरे तो कोटाला गेला, तो कोटाला गेला, तो इकडे गेला, तो तिकडे गेला, आणि त्या कोटामध्ये इतकं प्रेशर आहे मुलांवर. जगात तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इथून पुढे आयुष्यात येत पुढे जात असताना, डिग्री करत असताना प्रेशर घेऊन काहीच करू नका. आज सगळ्यात जास्त वाईट कंडिशन ही आहे तरुण मुलाची, फर्स्ट इयर सेकंड इयरच्या आज कोर्टात सगळ्यात जास्त सुसाईड आहे आणि याला जबाबदार सगळ्यात जास्त पालक आहेत की ती मुलांना प्रेशर देतात. माझं एक म्हणणं येतं की मार्क कमी पडते ना आपल्याला जिवंत राहायचं, <clears throat> बिलकुल प्रेशरमध्ये आपल्याला जमत नाही तर कोर्टाला जाऊ नये, तिथं जाऊन त्या प्रेशरमध्ये आपण राहू नये. आपल्याला जे चांगलं, असं नाही की I I टीच भारी आहे किंवा एम बी बी एसच भारी आहे, सगळे कुठल्याही क्षेत्रात जाऊ शकतो. आज आज तुम्ही बघा की ज्याला काही जमत नाही ते रील्स काढून कोट्याधीश झाले. म्हणजे मार्ग एवढे मोठे, <clears throat> इतके मोठे मार्ग आहेत, इतक्या मोठ्या ब्रँचेस आहेत. आपल्याला जे जमतंय, जे स्किल, कोणाला चित्र चांगलं जमतंय तर चित्र सुद्धा एक भला मोठा बिझनेस, आपल्याला गायन जमतंय, <clears throat> आपल्याला जे काही स्किल जमतंय, तुम्हाला सांगतो लिहून सुद्धा कोट्याधीश होते लोक. म्हणजे मी दोन पुस्तकं लिहिले, मला दोन तीन कोटी रुपये मिळाले. <clears throat> म्हणजे लेखक होऊन सुद्धा पैसे कमवता येते. म्हणजे खूप सारे मार्ग आहेत. I I T <clears throat> एकच एक्झाम यश नाही. बरेच जण आज असे आहेत की अकरावी बारावीला पोरगं गेले म्हणजे तू यू पी एस सी कर, तू एम पी एस सी कर, डायरेक्ट लाल दिव्याची गाडी, काही ठेवलेलं नाही त्याच्यात. सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की आपल्याला आपली अवकात ओळखता आली पाहिजे. म्हणजे आपण आरशासमोर जायचं नाही, एकदा स्वतःला विचारायचं की हु I am. असं नाही आहे की एम पी एस सी अभ्यास करणारे पोरं हुशार आहेत, I I T करणारे हुशार आहेत, कुठलाही माणूस कुठेही जाऊ शकतो. पण प्रॉब्लेम एक आहे की आपल्या मित्रांमध्ये, सभोवतांमध्ये एवढी कॉम्पिटिशन पालकांनी करून ठेवली की पोरगं कमी पालकच परीक्षेला जास्त बसलेत असं वाटतं. तर तुम्हाला एक सगळ्याला सांगतो, जे कोणी दहावी बारावीला आहे, पहिलं टार्गेट आहे आपल्याला जगायचं, दुसरं टार्गेट आपल्याला जे आवडते ते करायचं, ते केल्याशिवाय आपल्याला मरायचं नाही. आपण म्हणतो ना पॅशन म्हणजे काय, काय आपण आयुष्यात एक पॅशन शब्द लय वापरतो, पॅशन, इन्स्पिरेशन, व्हिजन, हे नवीन व्होकॅब्युलरी आपल्या आयुष्यात आली आता. तर ही व्होकॅब्युलरीतलं पॅशन म्हणजे काय की आपल्याला जे मिळवायचंय तेच मिळवायचंय. हा तो सांगतोय म्हणून नाही. आज तुम्ही बघा कित्येक जण आपण बारावी नंतर काय करायचं आपण मित्र मित्र ठरवतो, आपलं मत नसतं बऱ्याचदा की मला हे करायचंय, आणि आपल्याला जे करायचंय ते सोडून आपण दुसऱ्याचं ऐकतो. का? कारण की समाजात त्याचा ट्रेंड चाला, ट्रेंड्समध्ये घुसणं नाही, ट्रेंड सेटर आपल्याला बनायचं असतं. हे ज्याला जमलं ना त्यालाच आयुष्यात यश आहे. बाकी तर मग मेंढ्या खूप आहेत, बाकी जनावरं खूप आहेत, ते चलत राहतील, माग राहतील. पण मला त्यावेळेस कळत नव्हतं. आणि तो जॉब सोडला आणि म्हणलं आयुष्यात मोठं काय. माझ्या वडिलांनी मला एक उदाहरण दिलं, मी सगळ्या ठिकाणी सांगतो. माझे वडील मला म्हणायचे, शरद तुला माहिती आहे का फुलपाखराचा जन्म कसा होतो? मी म्हणलं हा एक मातीचा ढिगारा असतो, त्या मातीच्या ढिगाऱ्यात एक आळी असते, ती आळी फोडून बाहेर येते, तिचं फुलपाखरू होतं. म्हणले किती सोप्या भाषेत सांगितलं असतं, पण कधी मातीचा ढिगारा तो बाहेरून फोडून पाहिला असता? म्हणलं हो पाहिला. काय निघतं त्याच्यातून? म्हणलं आळी निघते. म्हणले बघ, तो मातीचा ढिगारा फोडला तर त्यातून आळी बाहेर येते, पण त्या आळीने जर तो ढिगारा आतून फोडला तर फुलपाखरू होतं. तू ठरव की तुला आयुष्यात कुणाची मदत होऊन आळी म्हणून जगायचे का स्वतः ते मातीचा ढिगारा फोडून फुलपाखरू म्हणून उडायचे. माझ्या आयुष्यात फरक पडला आणि मी तेव्हा ठरवलं की आपण काहीतरी करायचं. आणि मग मी <clears throat> ज्याला काही जमत नाही असा धंदा चालू केला, कॉन्ट्रॅक्टरशिप, आणि छोटे मोठे कामं करत गेलो. दोन हजार दहा, अकरा, बारा, तेरा सगळ्या डिपार्टमेंट. त्यावेळेस एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आपल्याला काही येत नाही, हे एकदा माझ्या मनाला फिट झालं. त्यामुळे मी प्रत्येक दिवस असं ठरवत होतो की मी आज काय शिकतो. मी पर डे म्हणजे त्यावेळेस एक सवय होती, लोक म्हणतात ना टाईम मॅनेजमेंट म्हणजे काय, तर तुम्ही लिहून ठेवा त्यावेळेस. मग मी डायरेक्ट लिहून ठेवायचं, सकाळी मी नऊ वाजता उठणार, आम्हाला जाग दहा वाजता येणार, मी दहा वाजता तिथं जाणार तर तिथला माणूसच गायब असणार. <clears throat> अशा सगळ्या यांनी मग मी ठरवलं की आपण एक पूर्ण वर्षाचं मॅनेजमेंटचं कॅलेंडर बनवायचं आणि आपल्या वाढदिवसापासून चालू करायचं. तुम्हाला सगळ्या ज्याला कोणाला माझा आवाज जातो त्यांनी लक्षात ठेवा की आपल्या वाढदिवस ते वाढदिवस एक मॅनेजमेंटचा प्लॅन आपला बनवून ठेवा. आत्तापासून जर बनवून ठेवला तर तुम्हाला त्याची इम्पॅक्ट दहा वर्षांनी लई चांगली मिळेल. आणि तो प्लॅन असा असतो की ह्या वर्षात मी पन्नास पुस्तकं वाचणार, कुठलेही वाचणार, कधी वाचणार. ह्या वर्षात मी मिनिमम चार गोष्टी नवीन शिकणार. ह्या वर्षात मिनिमम मी एक वाईट गोष्ट माझी सोडणार. वाईट गोष्ट म्हणजे वाईट सवय असते, वाईट खोड असते. असं करत पाच वर्षात असं झालं की माझ्या पाच वाईट सवयी संपल्या आणि माझ्या जवळपास एक हजार पुस्तक वाचून झाले. आणि मी स्वतःला अपग्रेड करत गेलो. लोक म्हणतात ना पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे काय, आता तुमच्या भविष्यात संपर्कात येणार ते शब्द. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे कोर्सेस असतात, क्लासेस असतात. मी तुम्हाला सांगतो आयुष्यात कधी त्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा क्लास लावायचा नाही, कारण की जो क्लास घेतो त्याचीच पर्सनॅलिटी चांगली नसते, तर तो आपल्याला काय शिकवणार. <clears throat> पण पर्सनॅलिटी डेव्हलप कशाने होती, तर ती सगळ्यात पहिले डेव्हलप होती रिडिंगने. तुम्हाला एक दिवस सांगतो, व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर वाचन करणं म्हणजे वाचन नाही, तुम्हाला सरळ पूर्ण पुस्तकाकडे वळावं लागेल. बाबासाहेब आंबेडकरांनी मी सांगितलं ना, वाचाल तर वाचाल, पण हे सांगत नाही कोणी आता की काय वाचायचंय आणि कुठून वाचायला. बरेच जण मला वाचायला की झोप येईल. मी तुमच्या सगळ्यांना सांगतो <clears throat> की जर तुम्हाला आयुष्यात मोठं स्वप्न पाहिलं असेल, मोठं स्वप्न, पण सगळ्यात महत्त्वाचं स्वप्न म्हणजे काय पाहिलंय का कधी मोठं स्वप्न आयुष्यात काय करायचं? तर असंच मस्त सारखे आलं, सातवीतून आठवी, आठवीतून नववी, नववीतून दहावी आणि दहावीतून आता बारावी, आता इथून बसलो, आता काय माहिती पुढं काय करायचं. <clears throat> पण एक लक्षात ठेवा, मोठं स्वप्न म्हणजे काय? ऑडी घेणं म्हणजे मोठं स्वप्न आहे का? मर्सिडीज घेणं म्हणजे मोठं स्वप्न आहे का? आयफोन जवळ असणं म्हणजे मोठं स्वप्न आहे का? एकदा स्वतःला विचारायचं की मोठं स्वप्न म्हणजे काय. माझ्या आयुष्यात एका पुस्तकाने फार फरक पडला आणि मी सगळीकडे त्या पुस्तकाचं नाव घेतो, ते म्हणजे ए पी जे अब्दुल कलामचं अग्निपंख नावाचं पुस्तक आहे. <clears throat> ज्याने कोणी ते वाचलं नसेल तर ते पुस्तक घ्या.
आयुष्यात जर मोठं स्वप्न बघायचं असेल, स्वप्न म्हणजे काय हे माहीत करून घ्यायचं असेल तर अग्निपंख नावाच्या पुस्तकाने सुरुवात करा. मग त्याच्यानंतर काय वाचायचं? त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकर वाचा, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज वाचा, <clears throat> त्याच्यानंतर अजून दोन चार लोक आहेत, कोण कोणते आहेत जे आपण महापुरुष समजतो ते वाचा. आणि तेवढे वाचल्यावर जर कळत नसेल पुढे काय वाचायचंय तर परत अग्निपंखपासून सुरुवात करा. तर माझं एक म्हणणं आहे ते <clears throat> की आयुष्यात जर मोठं स्वप्न आणि आयुष्यात काहीतरी, म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी अशाच मध्यंतरी ते <clears throat> video पाहिला शाहरुख खानचा, आणि शाहरुख खानच्या ह्या वर्षी दोन पिक्चर हिट झाले, जवान आणि अजून एक कोणता <clears throat> Pathan. आणि मी पाहिलं त्यांनी दोन्ही पिक्चरचे हजार हजार कोटी रुपये कमवले. अरे म्हणजे एक हजार एक हजार दोन हजार करोड, शाहरुख खानला हजार करोड तर नक्की मिळाले असतील, पाचशे तर मिळालेच असतील म्हणून. आणि एवढे पाचशे करोड रुपये मिळाल्यावर आपल्यासारख्याने काय केलं असतं, कॅलिफोर्नियाला फिरायला गेला असता, दररोज हजार दोन हजार रुपये उडत फिरलो असतो आपण. आणि मग मी त्याचा व्हिडिओ पाहिला, तर व्हिडिओमध्ये म्हणला की मी आठवड्याला दोन पुस्तकं वाचतो. अरे म्हणले एवढे पैसे मिळाले वाचायचे कशाला, माणसं ठेवू ना चार पाच पुस्तक वाचायला. मग मी जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकांचे चरित्र वाचले. मग ए पी जे अब्दुल कलाम असेल, रतन टाटा असेल, बिल गेट्स असेल, वॉरन बफे असेल, इलॉन मस्क असेल, ह्या सगळ्यांचं चरित्र वाचलं. आणि माझ्या मनात विचार यायचा, बिल गेट्सकडे एवढे पैसे दररोज दोन कोटी रुपये खर्चले तरी उडणार नाही. जगात कुठेही प्रॉपर्टी घेऊ शकतो, जगातलं काही खाऊ शकतो, जगातला कुठलाही कपडा घालू शकतो, म्हणजे जगातले सगळे सुख त्याला मिळते. एवढे पैसे त्याच्याकडे असताना सुद्धा ते आठवड्याला एक नाही तर दोन पुस्तकं का वाचत असतात, काय पाहिजे यांना? म्हणजे मला सगळ्या म्हणजे मला चरित्र वाचायची सवय लोकांची सक्सेस, आणि या सगळ्या लोकांचे सक्सेसफुल लोकांचे चरित्र वाचलं मला एक गोष्ट कॉमन आढळली की सगळे लोक वाचत होते. पण एक आहे, नुसतं वाचून सुद्धा सक्सेस मिळत नाही. म्हणजे तुम्ही बसला तर नुसतं पुस्तकावर पुस्तकच वाचत बसले तरी सक्सेस नाही मिळत, पण वाचनासोबत कर्तृत्व नसेल तर त्या वाचनाला सुद्धा अर्थ नाही. म्हणजे आपण जे काही करतो त्याला अपग्रेड, आपण येऊ ना मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन असते आपल्या, व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन वर्षभरानंतर तुम्ही परत उघडायला बघितले ते म्हणजे अपडेट करा. जर ॲप्लिकेशन सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये अपडेट करावं लागतील तर आयुष्याच्या लढाईत आपल्याला कंटिन्यू अपडेट व्हावं लागतं. आणि अपडेशनची पहिली पायरी कोणती आहे तर रीडिंग. त्याला हॉबी समजू नका, ती गरज आहे आजच्या काळातली. <clears throat> बरेच जण म्हणतात की वाचन हॉबी नाही, ती गरज आहे. आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःला कंटिन्युअस अपग्रेड करत नाही तोपर्यंत आयुष्यात मोठं सक्सेस की आयुष्यात मोठं स्वप्न किंवा ज्याला आपण आई वडिलांना काय साठी काहीतरी करायचं म्हणतो का, मला काही झालं नाही तर मला आई वडिलांसाठी काहीतरी करा, ते सुद्धा करू शकणार नाही. पण <clears throat> वाचन is a must. बरेच जण म्हणतात अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, तसली भंगार पायरी नाही. अपयश <clears throat> अपयश ही पायरीच होऊ शकत नाही. एकच पायरी आहे रीडिंग, दुसरी पायरी आहे चांगल्या लोकांना भेटणं, आणि तिसरी पायरी आहे डोळे उघडे ठेवून बघणं.
मेंढरासारखं चालायचं नाही, चालले म्हणले चला सायन्स घ्या, सायन्स घ्या, चालले सगळे सायन्स. कोणी म्हणलं I I T करू, चला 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 I I T करू. कोणी मित्र म्हणले नाही नाही एम बी बी एस तर चला एम बी बी एस, नाही नाही मी एम बी ए करतो, नाही मी हे करतो, नाही ते करतो. आपल्या मेंदूचा भुगा होऊन जाईल. ऑलरेडी त्या सोशल मीडियाने भुगा केलाच आहे. एका मिनिटात हसतो आपण, दुसऱ्या मिनिटात लवचिन्ह देतो, तिसऱ्या मिनिटात ओके म्हणतो, पाच मिनिटात भावपूर्ण श्रद्धांजली आणि सहाव्या मिनिटाला आपण कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो. आपला मेंदू एक तर आधीच ऑलरेडी डॅमेज कंडिशनमध्ये, म्हणजे आपला मेंदू इथं राहिलाच नाही, मेंदू बोटात आला. तुम्ही बघा दोन मिनिटात आपल्या आता इथं बसल्या बसल्या बरेच जण स्क्रोल करून मोकळे झाले असते, इतकं आपलं बोट फास्ट झालं आणि आपला मेंदू जिथल्या तिथे. तर आपल्याला आपल्या बोटातला मेंदू परत इथं आणायचा आहे. ही फार मोठी लढाई आहे. तुम्ही बघा इंग्रजांनी आपल्याला गुलाम केलं म्हणते, सत्तेचाळीसला आपण स्वातंत्र्य झालो, परत गुलामीची प्रोसेस सुरू झालेली आहे. तुम्ही बघा ही तुम्ही नवीन पिढी आहे, तुम्हाला सांगायचं कारण काय, आता तुम्हाला गुलाम केलं जाते कशाने, धर्माचं नाव घेऊन गुलाम केलं जातं. मी म्हणतो उद्या तुम्ही I I T पण पास होताल, तुम्ही सगळं जग करतात, आणि जर तुमचा समाजच विखुरलेला असेल तर काय करायचं, तुमचे डोळेच उघडे नसले तर काय करायचं. त्याच्यासाठी वाचणं गरजेचं आहे, कारण की ह्या मोठमोठ्या कंपन्या आपल्या दारापर्यंत येऊन उभं राहिल्या. ॲमेझॉन घ्या, फ्लिपकार्ट घ्या, फेसबुक घ्या, इंस्टाग्राम घ्या, ह्या कंपन्यांनी आपला मेंदू ब्लॉक करून टाकला. ब्लॉक. तुम्हाला एक तासभर जर नाही बघितलं इंस्टाग्राम तर आपल्याला करमत नाही बरेच पोरांना. आज बघा तुम्ही दारू सोडण्याचे केंद्र सुरू झाले, भविष्यात ते इंस्टाग्राम सोडायचे केंद्र सुरू होणार, <clears throat> YouTube सोडायचे केंद्र सुरू होणार आहेत, रिहॅबिलिटेशन सेंटर. कारण की रात्री झोपच येत नाही बघितल्याशिवाय. बऱ्याच जणांना येत नाही <clears throat> की अरे हे स्क्रोल तो काय म्हणला असेल, कारण की अर्ध लक्ष आपल्या याच्यात आहे, तो काय म्हणला असेल, हा काय म्हणला असेल, त्यांनी काय केलं असेल. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे ह्या सोशल मीडियाने मानवी मेंदूचा म्हणजे आपल्या मेंदूचा जी खरी सृजन करण्याची ताकद आहे ती संपून चालली. तुम्हाला सांगतो तुमचं वय कवळं आहे, तुम्ही नवीन समाजात आता एंटर होणार आहे. अकरावी बारावी होतात म्हणजे काय, तुम्ही मुख्य प्रवाहात एंटर होणार आहे. त्यामुळं आपल्याला सामाजिक भान पाहिजे आणि त्या भानासाठी आपल्याला वाचन केलं पाहिजे. आपल्याला कळतंय की आपले मेंदू कोणतरी हॅक करतंय, कोणी धर्माच्या नावाने हॅक करतंय, कोणी प्रॉडक्टच्या नावाने हॅक करतंय, कोणी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून हॅक करतंय. म्हणजे गुलामगिरी तीच आहे, पद्धत बदलली आहे. आज तुम्ही बघा आपण इथे एवढे सगळेजण आहेत, सगळ्या जणांनी बघा जगा आपल्या खिशात, गळ्यात, हातात, गाडी, एक ना एक डिव्हाइस फॉरेनची, एक ना एक डिव्हाइस अमेरिकन अमेरिकन जॅपनीज कंपनीचे. म्हणजे ऑलरेडी गुलामीची प्रोसेस सुरू झाली आणि याच्यातून फक्त आपल्याला सृजनात्मक वाचनच वाचू शकतो. आणि मला हे कळत नव्हतं. मी अकरा बारा अकरा दोन हजार अकरा बारा तेरा घोड्याला ढापं लावल्यासारखं पळालो, कारण की आयुष्यात आधी फार अपयश पाहिलं. आणि अकरा बारा तेरा मी बिझनेसमध्ये एवढं लक्ष दिलं. बरेच जण सांगतील एम पी एस सीतून आलेला म्हणतो तुम्ही एम पी एस सी करा, आठ तास अभ्यास केला. नाही नाही आपल्याला बघायचं जमतंय. मी उद्योजक तर भाषण देतो, मी म्हणतो आंतरप्रिनर व्हा. नाही, आपल्याला काय जमतं, मला काय जमतंय आणि ती कोणती वेळ आहे, हे पुढचे दोन तीन वर्षच आहेत आयुष्यातले ठरवायला की मी नेमकं काय करू शकतो. सत्कार होतील, कौतुक होतील. मी तर म्हणतो ना, मला आता सगळ्यात जास्त वाईट कशात वाटतं माहिती का, एखाद्या माणसाला संपवायचं ना त्याचं लय कौतुक करा.
अरे दादा तुला हुशार आहे. तुम्हाला जर असं कोणी म्हणलं ना अरे तुला हुशार आहे, तुला भारी आहे, तुला जमतंय, तर असं समजायचं की तुम्ही येणाऱ्या काळात त्याला तुम्ही आवडत नाही. अति कौतुक आणि अतिप्रसिद्धीच्या राड्यात पडायचं नाही, त्याचा मला इम्पॅक्ट बसला. दोन हजार तेरापर्यंत मी काम केलं आणि दोन हजार तेराला घोड्याला ढापू लावल्यासारखं काम केलं. दहावीला चांगले मार्क नाही, बारावीला चांगले मार्क नाही, डिग्री कशी केली माहीत नाही, पण एक ठरवलं होतं एवढ्या सगळ्या अपयशातून काय करायचं. आणि दोन हजार तेरामध्ये मला लंडनच्या प्रिन्स चार्ल्सचा मेल आला <clears throat> Buckingham पॅलेसमधून, आणि दोन हजार तेरामध्ये मला लंडनमध्ये प्रिन्स चार्ल्सनी आणि ती राणी एलिझाबेथ यांच्या हस्ते जगातल्या एकशे एकोणतीस देशांमधला यंग आंतरप्रिनर अवॉर्ड दिला. <clears throat> तो भारतात फर्स्ट टाइमच होता. <clears throat> मला त्यावेळेस लक्षात आलं आणि ज्यावेळेस लंडनला नाव घोषित झालं त्यावेळेस माझा एक न्यूनगंड होता, अरे आपल्याकडून होत नसते, आपण लेट आहे. मनात आपल्या कायम असते भीती, अरे मला बोलायला जमतंय नाही. तुम्हाला फॅक्ट सांगतो, माझी भाषा बघितली आता तुम्ही, मला शब्द आठवत नाही, तरी मी बिनधास्त तुमच्या समोर येऊन उभा आहे. म्हणजे एक लक्षात ठेवा की आपला कॉन्फिडन्स, आपल्याला जे जमतंय, आपल्याला जे येतंय ते मुक्तपणे बोलत जा, घाबरायचं कारणच नाही. अरे त्याला इंग्लिश येते मला येत नाही. तुम्हाला एक फॅक्ट सांगा, भाषेला ट्रान्सलेटर मिळतो, कर्तृत्वाला ट्रान्सलेटर मिळत नाही, म्हणून कर्तृत्वावर फोकस करायचं. ज्याला ट्रान्सलेटर मिळत नाही त्याच्यावर करायचं. आणि मी लंडनला गेलो आणि <clears throat> लंडनला गेलो जाताना डोक्यात असं होतं की यार मी लय भारी झालो यार. लंडनला गेलो, बकिंगहॅम पॅलेसमध्ये फिरलो, जगातल्या टॉप क्लास लोकांना भेटलो आणि माझ्या डोक्यात एकच होतं, आता बीडला जाणार, पुण्याला वापस जाणार, लोकांना सांगणार मी लंडन रिटर्न. पण तिथं त्या लोकांना बघितल्यावर माझ्या टोटल नजरियाच बदलला. बकिंगहॅम पॅलेसमध्ये प्रिन्स चार्ल्स आले आणि मला म्हणले, हे शरद how you, आणि त्यांनी हात पुढं केला. मी म्हणलं, राज आहेस का कोण आहेस तू? हात तो नुसतं पुढं करायचा, मी करायचा असतो. पण <clears throat> परत माझ्या लक्षात आलं, अरे इंग्रज किती हुशार आहेत, नम्रता दाखवून सगळ्या जगावर राज्य केलं. म्हणजे जर तुम्हाला आयुष्यात लय मोठं व्हायचंय तर तो अहंभाव आहे I am the ग्रेटचा, तो सोडून द्यावा लागतो. त्यांनी हात पुढं केला, मी पुढं केला. मला कळालं की आयुष्यात जर लय मोठं करायचंय तर सगळ्यात पहिले लागती नम्रता. नम्रता म्हणजे काय? तुम्ही नम्र पाहिजे. ॲरोगंट माणसाला भविष्यात चान्स नाही, ॲरोगंट माणसाला लोक फेकून देतात बाजूला. आणि <clears throat> त्यावेळेस जगातल्या मोठमोठ्या लोकांना भेटलं, मला त्यावेळेस कळालं की आयुष्यातलं सक्सेस म्हणजे काय. मला त्यावेळेस कळालं की गाड्या घोड्या घेणं म्हणजे सक्सेस नाही, तर मला जे काम आवडते म्हणजे सक्सेस. तुम्ही एक विचार करा ना, यश म्हणजे काय? हां, बारावीला नव्याण्णव टक्के मार्क पडणं म्हणजे यश आहे का? एकदा विचारून बघा. दहावीला ऐंशी टक्के मार्क यश आहे का? इथे एखादा सत्कार होईल, यश आहे का? मला लंडनला पुरस्कार मिळाला, यश आहे का? <clears throat> मग मी परत वळून पाहिलं, माझा आवडता गायक आहे ए आर रहमान, आणि त्याचे गाणं पाहिले, ते मला त्याचं गाणं लय आवडतं, दिल हे छोटा असं छोटी सी आस, रोजा पिक्चरमध्ये. आणि मी असा विचार केला की ए आर रहमान जर त्यावेळेस म्हणला असता की आजपर्यंत, आज जर आला रहमान, रहमान म्हणला ते रोजा पिक्चरचे गाणे इतके सुंदर मी बनवले होते, रोजा पिक्चरचे गाणे मी इतके सुंदर बनवले, म्हणजे एकच सक्सेस जर ते आयुष्यभर उघडत बसला असता तर त्याला पुढचं सक्सेस मिळालं नसतं. म्हणजे यश म्हणजे काय? एखादी गोष्ट मिळणं म्हणजे ते यश नाही. एम पी एस सीची परीक्षा पास झालं किंवा यू पी एस सी pass झालं, कलेक्टर होणं म्हणजे यश नाही. त्याच्यानंतर तुम्ही त्यात सर्वाईव्ह करू शकणं म्हणजे यश. नाहीतर तुम्ही एक विचार करा, बिल गेट्स एवढी मोठी कंपनी उभा केली, एलन मस्कनी केली, हे जर लोक आपल्या नजरेत सक्सेसफुल आहेत तर त्यांनी काम बंद करायला पाहिजे. सक्सेस म्हणजे काय? अल्टिमेट यश म्हणजे काय? त्यानंतर तुम्हाला काम करायची गरज नाही. पण ही लोक शेवटच्या श्वासापर्यंत काम करतात. म्हणजे सक्सेस हा प्रवास आहे, तुम्हाला जो कंटिन्यू करायचा आहे. म्हणून ज्याला कोणाला आट्टा वाटत असेल मला दहावीला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळाले, काय होत नाही, साठ टक्क्यावर काय मग पोरगं सुद्धा भाषण देऊ शकतो, काही सांगता येत नाही. <clears throat> त्यामुळं आपल्याला कंटिन्यू अपग्रेड होणं. आणि <clears throat> लंडनमध्ये पुरस्कार मिळाला, वापस आलो आणि स्वतःशी विचार करायला लागलो, मी लय भारी आहे. परत मनात विचार आला नाही. आणि मग लोकांनी मला कार्यक्रमाला बरोबर मला कळालं की आयुष्यात तुमची क्रिएटिव्हिटी खराब करते प्रसिद्धी, आणि सोशल मीडियाने खूप वाढली. आणि मग स्वतःला परत फोकस केलं आणि लिखाणाला लागलो, पुस्तक लिहिलं. मला सगळेजण म्हणले अरे एवढं वाचतं तर पुस्तक आज कोणी वाचत नाही. मी परत पुस्तक लिहिलं, <clears throat> Ravan नावाचं पुस्तक लिहिलं, जे मराठीत पॉप्युलर झालं. लॉकडाऊनमध्ये आंतरप्रेनर नावाचं पुस्तक लिहिलं, ते पॉप्युलर झालं. याचा अर्थ असा आहे की तुम्ही कुठलेही असा, तुमची भाषा कशी असो, तुमचा एरिया कसा असो, पण तुम्ही जर मनात ठरवलं की मला हे करायचं तर ते शंभर टक्के यश मिळतं आणि <clears throat> शंभर टक्के यश मिळतं. तर तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगतो की तुम्ही अकरावी बारावीला आहात, भविष्याकडे चांगल्या नजरेने बघा. जग फार स्पीडने बदलत आहे आणि या बदलत्या जगात तुम्ही येणार येणाऱ्या काळात तुम्हाला डिप्रेशन, नैराश्य हे शब्द आसपास जर नको असतील तर जे यश मिळालंय त्याला पचवता आलं पाहिजे, अपयश आलं त्यालाही पचवता आलं पाहिजे. कारण की अपयश पचवणं सोपं, यश पचवणं फार अवघड आहे मी असं समजतो, कारण की यश डोक्यात जातं. तर तुम्हाला सर्वांना <clears throat> येणाऱ्या काळातल्या मोठ्या फ्युचरसाठी आणि मोठ्या आयुष्यातल्या सक्सेससाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय थोडक्या शब्दामध्ये आज विद्यार्थ्यांना तांदळे सर यांनी खूप सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, आपण जर ठाम निश्चय जर केला तर आपण कोणत्याही वयामध्ये स्वतःला सिद्ध करू शकतो. हे एक मात्र उदाहरण म्हणजे शरद तांदळे सर.